नमस्कार, Mirror.comमध्ये आपलं स्वागत. गेल्या 3 दिवसापासून परळी वैजनाथ या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीने बेमुदत आंदोलन पुकारण्यात आलं असून या आंदोलकांच्या काय मागण्या आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत.
आम्ही कमीत कमी 20 वर्ष एक ANM duty करत आहे. 6,000वरून आम्ही आतापर्यंत 15 ते 20 वर्ष झालं. प्रत्येक ANM खेडोपाडी वाहन नसतंय. हे मी आज लसीकरणाला जाताना माझा हात मोडलेला आहे, तरी पण मला ह्याच्यामध्ये काही सुविधा भेटत नाही. हे शासनाला कळायला पाहिजे.
14 मार्च 2024ला शासनानं ज्याचं 10 वर्ष कंप्लीट झालेत त्यांना शासन सेवेमध्ये समायोजन करून घेतो म्हणून आम्हाला GR अंमलात आणला, पण त्या GRवर पुढं काहीच प्रोसेस नाही. जवळपास आज 18 महिने झाले तो GR हा फक्त कागदोपत्रीच घोडे, इकडल्या टेबलवर तिकडल्या टेबलवर फक्त हाच खेळ चालू आहे. आतापर्यंत आम्हाला विमा नाही आहे, लॉयल्टी बोनस नाही आहे, समान काम समान वेतन. आम्ही परमनंट कर्मचाऱ्याबरोबर काम करतो, त्यांच्यापेक्षा जास्त काम ग्रामीण भागामध्ये जाऊन सेवा करतात आमच्या भगिनी आम्ही, पण त्यांच्यापेक्षा आम्हाला 15-20 हजार फक्त पगारावर आमचं घर भागवावं लागतं, तेवढ्यावर भागत नाही. त्यामुळं समान काम समान वेतन समायोजन. त्यानंतर अपघातामध्ये बऱ्याचशा आमच्या ANM भगिनी असतील, स्टाफ असतील, हे मृत्युमुखी पडलेत, त्यांच्या वारसांना किंवा त्यांना काही आर्थिक लाभ झालेला नाही आहे. त्यासाठी आम्हाला एक आमच्या विमा, आमच्या जीवाचा विमा पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, परत 15% पगारवाढ जो असतो आम्हाला 5 वर्ष 10 वर्ष सेवा झाल्यानंतर द्यावा लागतो, तोही शासनाने दिलेला नाही.
कोण म्हणतंय देत नाही? ए, शासको होश में आके बात तो तुमको, ये तो तुमको. कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? हम साच नारा, एकच नारा.